आजपासून रेल्वे प्रवास महागणार असल्याचं स्पष्ट झालंय. रेल्वेनं प्रति किलोमीटर 2 पैसे अशा दरानं रेल्वेचं तिकीट वाढवलंय. रेल्वेच्या नवीन बदलानुसार जर 215 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवासासाठी तिकीट बुक केलं तर वाढीव दरानंच तिकीट मिळणार आहे. त्यामुळे जर 1000 किलोमीटर अंतरासाठी तिकीट बुक केलं तर 20 रुपये जास्त द्यावे लागणार आहेत. पण 15 किलोमीटरपेक्षा कमी अंतराचा प्रवास करणाऱ्यांसाठी आणि पासधारकांसाठी भाड्यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. या बदलामुळे रेल्वेला वार्षिक 600 कोटी रुपयांची अतिरिक्त कमाई होईल असा अंदाज वर्तवला गेलाय. भारतीय रेल्वेच्या भाडेवाढीला आजपासून अंमलबजावणी सुरू झाली असली तरी आधीच तिकीट बुक केलेल्या प्रवाशांना दिलासा देण्यात आलाय. प्रवास नंतरचा असला तरी 26 डिसेंबरपूर्वी तिकीट काढलेल्या प्रवाशांना अतिरिक्त शुल्क भरावं लागणार नाही असं रेल्वेनं स्पष्ट केलंय. मात्र 26 डिसेंबरपासून ट्रेनमध्ये किंवा स्टेशनवर TTE कडून तिकीट काढणाऱ्यांना वाढीव भाडे लागू होणार आहे. 215 किलोमीटरपेक्षा कमी अंतराचा प्रवास आणि सीझन तिकीट धारकांच्या भाड्यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. राजस्थानची राजधानी जयपूरजवळील चौमू इथं मशिदीच्या अतिक्रमणावरून सुरू झालेला वाद हिंसक वळणावर पोहोचलाय. गुरुवारी मध्यरात्रीनंतर दोन गटांमध्ये तणाव वाढला आणि त्यानंतर थेट पोलिसांवरच दगडफेक करण्यात आली. या घटनेत अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी त्यानंतर पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या वापराव्या लागल्या. या प्रकरणी सुमारे 75 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. तसंच तणावपूर्ण वातावरणामुळे परिसरात इंटरनेट सेवा तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आल्या आहेत. तेलंगणाची राजधानी हैदराबाद येथील नल्लकुंटा परिसरात घरगुती हिंसाचाराची अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. संशयाच्या भरात व्यक्तीनं आपल्या पत्नीवर पेट्रोल ओतून तिला जिवंत जाळलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती सातत्यानं आपल्या पत्नीवर संशय घेत होता. याच कारणावरून दोघांमध्ये वारंवार वाद होत होता आणि अलीकडेच हा वाद टोकाला गेला आणि संतापाच्या भरात पतीनं पत्नीवर पेट्रोल ओतून तिला आग लावली. या घटनेत पत्नीचा जागीच मृत्यू झाला असून सध्या पती फरार आहे. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ पुन्हा एकदा एका विचित्र चोरीमुळे चर्चेत आली आहे. गुरुवारी माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या 101व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोमती नदीच्या काठी उभारलेल्या भव्य राष्ट्रप्रेरणा स्थळाचं लोकार्पण केलं. मात्र हा सोहळा संपताच काही लोकांनी तिथल्या सजावटीच्या कुंड्यांवर डल्ला मारला आणि या कुंड्या घेऊन लोक पसार झालेत. याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत.
मोदी सरकारमधील काही मंत्र्यांना आगामी वर्षात अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. 2026मध्ये किमान 6 मंत्र्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळे पुन्हा संधी न मिळाल्यास त्यांना मंत्रिपद गमवावं लागू शकतं. रामदास आठवले, रामनाथ ठाकूर, जॉर्ज कुरियन, रवनीत सिंग, हरदीप सिंग पुरी आणि BL Verma या मंत्र्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ पुढच्या वर्षी संपणार आहे. निवडणुकांच्या दृष्टीनेही 2026 महत्त्वाचं असून 5 राज्यात विधानसभा निवडणुका आणि राज्यसभेच्या तब्बल 75 जागांवर निवडणूक रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. केरळच्या राजकारणात भाजपनं शुक्रवारी एक नवा इतिहास रचलाय. भाजपचे ज्येष्ठ नेते VV Rajesh यांची तिरुवनंतपुरम महानगरपालिकेच्या महापौरपदी निवड झाली आहे. केरळमध्ये भाजपचा महापौर होण्याची ही पहिलीच वेळ आहे. एकूण 101 सदस्य असलेल्या सभागृहात 45 वर्षीय राजेश यांना 51 मते मिळाली आहेत. एका अपक्ष नगरसेवकानं दिलेल्या पाठिंब्यानं भाजपनं बहुमताचा आकडा गाठला. तर विरोधात असलेल्या CPIMच्या RP Shivaji यांना 29, तर काँग्रेस प्रणित UDFच्या KS Sabarinathan यांना 19 मते मिळाली. गेल्या 45 वर्षांपासून या महापालिकेवर असलेल्या डाव्या पक्षांच्या वर्चस्वाला जोरदार धक्का देत भाजपनं हा ऐतिहासिक विजय मिळवलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या परदेश दौऱ्यावरून पुन्हा एकदा राजकीय वाद पेटलाय. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी केंद्र सरकारवर गंभीर आरोप करत परदेश दौऱ्यादरम्यान राहुल गांधींवर पाळत ठेवली जाते असा दावा केलाय. भारतीय दूतावासातील लोकांकडून नजर ठेवली जाते आणि काही परदेशी नेत्यांना राहुल गांधींना भेटू नका असं सांगितलं जात आहे असा आरोप पित्रोदांनी केलाय. राहुल गांधींच्या जर्मनी दौऱ्याबाबत बोलताना हा दौरा आधीच नियोजित होता आणि 110 देशांच्या पुरोगामी पक्षांच्या बैठकीसाठी होता असं पित्रोदा यांनी स्पष्ट केलंय. तमिळनाडूतील प्रसिद्ध यूट्यूबर आणि पत्रकार सवक्कू शंकर यांना मद्रास उच्च न्यायालयानं 25 मार्च 2026 पर्यंत अंतरिम जामीन मंजूर केलाय. शंकर यांच्या आरोग्याच्या तक्रारी आणि त्यांच्यावर वारंवार होणारी कायदेशीर कारवाईच्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं हा निर्णय दिलाय. तसंच न्यायमूर्तींच्या खंडपीठानं या प्रकरणाची सुनावणी करताना तमिळनाडू सरकार आणि पोलिसांच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तुम्ही पत्रकारांच्या मागे हात धुवून का लागला आहात? लोकशाहीत मतभेद हा एक अधिकार आहे. जर कोणी मत मांडत असेल तर त्याला त्रास देणं हे संविधानाच्या विरोधात आहे असं म्हणत न्यायालयानं तमिळनाडू सरकारला चांगलंच फटकारलंय. बिहारच्या सुपौल जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. त्रिवेणीगंज नगर परिषद क्षेत्रातील एका मॉलमध्ये काम करणाऱ्या दोन तरुणींनी समाजाची पर्वा न करता चक्क एकमेकांसोबतच लग्न केलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या लग्नात त्यांनी चुलीला साक्षी मानून सप्तपदी घेतली आहेत. या प्रेमकथेची सुरुवात साधारण 2 वर्षांपूर्वी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामच्या माध्यमातून झाली होती अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान या अनोख्या लग्नाची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे.
नोएडामध्ये गर्लफ्रेंडला भेटण्यासाठी भाड्यानं थार गाडी घेतलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलामुळे मोठा अपघात झालाय. दिल्लीतील कोंडली भागातील अल्पवयीन मुलानं कुटुंबीय दिसताच भीतीपोटी गाडीचा वेग वाढवला आणि त्याचं गाडीवरील नियंत्रण सुटून 5 वाहनांना धडक दिली. या अपघातात एका बुलेट स्वाराला गंभीर दुखापत झाली आहे आणि त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी थार गाडी जप्त करत अल्पवयीन मुलगा आणि त्याच्या मित्राला ताब्यात घेतलंय आणि सध्या घटनेचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. इंदोरमधील उच्चभ्रू वस्ती असलेल्या सिलिकॉन सिटीमध्ये झालेल्या 15 लाख रुपयांच्या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना आता यश आलंय. या प्रकरणी एका कपलला अटक करण्यात आली आहे. बंटी बबली चित्रपटातून प्रेरणा घेऊन या चोरीचा कट रचणारे आरोपी हे सुशिक्षित कपल आहे. नोकरी गेल्यानं आलेली आर्थिक अडचण आणि आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी दोघांनी मिळून ही चोरीची योजना आखली. दरम्यान या दोघांनाही आता पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. उत्तर गोव्यातील अर्पोरा इथं बर्च बाय रोमिओ लेन या नाईट क्लबमध्ये झालेल्या भीषण अग्नितांडवाप्रकरणी अटकेत असलेले मालक सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा यांना आज म्हापसा न्यायालयानं मोठा दणका दिलाय. त्यांची पोलीस कोठडी संपत असल्यानं त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी न्यायालयानं त्यांची पुन्हा पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. आता हे दोन्ही आरोपी 29 डिसेंबरपर्यंत पोलिसांच्या ताब्यात राहणार आहेत. भारत जगातील तिसरा सर्वात मोठा इंधन किरकोळ बाजार बनलाय. पेट्रोलियम योजना आणि विश्लेषण कक्षाच्या अहवालानुसार नोव्हेंबर अखेरपर्यंत देशातील पेट्रोल पंपांची संख्या 1,00,266 वर पोहोचली आहे. पेट्रोल पंप नेटवर्कच्या बाबतीत आता अमेरिका आणि चीनच्या नंतर भारताचाही नंबर लागतोय. महामार्ग आणि ग्रामीण भागातील वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी सरकारी आणि खाजगी कंपन्यांनी गेल्या दशकात आपलं नेटवर्क जवळपास दुप्पट केलंय. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी अंतराळ मोहिमेपूर्वी अक्कलदाढा काढल्याचा खुलासा केलाय. अंतराळात दातांची शस्त्रक्रिया शक्य नसल्यानं दातांचं आरोग्य अत्यंत महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. आपत्कालीन वैद्यकीय प्रशिक्षण दिलं जात असलं तरी डेंटल सर्जरी करता येत नाही, त्यामुळे मोहिमेपूर्वी खबरदारी घेतली जाते असं शुक्ला म्हणाले आहेत. एक्झिओम 4 मिशन अंतर्गत 25 जून रोजी अंतराळात गेलेले शुभांशु शुक्ला 18 दिवस ISSवर राहून 15 जुलै 2025 रोजी पृथ्वीवर परतले होते. नव्या वर्षात वाढणारी भाविकांची गर्दी लक्षात घेऊन माता वैष्णोदेवी देवस्थान बोर्डानं यात्रेसाठी नवे नियम लागू केले आहेत. या नियमानुसार नोंदणी केल्यानंतर भाविकांना 24 तासांच्या आत माता वैष्णोदेवीची यात्रा पूर्ण करणं बंधनकारक असेल. तसंच बाणगंगा येथून पायी यात्रा सुरू करणाऱ्या भाविकांनी 24 तासांच्या आत पुन्हा बाणगंगाला रिपोर्ट देणं आवश्यक आहे. भैरव घाटीकडे जाणाऱ्या रोपवे तिकिटांसाठीही वेळ मर्यादा निश्चित करण्यात आली असून 2 तासात यात्रा पूर्ण करावी लागणार आहे. गर्दी नियंत्रणासाठी हे नियम असल्याची देवस्थान बोर्डाचा दावा असला तरी काही भाविकांनी समाधान व्यक्त केलंय, तर काही ठिकाणी नाराजीही दिसून येते.
अमेरिकेनं नायजेरियातील आयसिसच्या ठिकाणांवर मोठा हवाई हल्ला केलाय. या हवाई हल्ल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान आपल्याच आदेशानंतर हे हल्ले करण्यात आल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलंय. आयसिस ख्रिश्चन लोकांची हत्या करत होते, हे करू नका नाहीतर अत्यंत वाईट परिणामांना सामोरं जावं लागेल असा इशारा ट्रम्प यांनी त्यानंतर आयसिसला दिला होता. मात्र आयसिस न थांबल्याने शेवटी अमेरिकेनं आयसिसच्या ठिकाणांवर हवाई हल्ले केले आहेत. युक्रेननं रशियाच्या एका मोठ्या तेल शुद्धीकरण प्रकल्पावर ब्रिटनच्या क्षेपणास्त्रांनी हल्ला केलाय. हा हल्ला रशियाच्या रोस्तोव भागात असलेल्या तेल शुद्धीकरण प्रकल्पावर करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलंय. हल्ल्यानंतर रिफायनरीमध्ये अनेक जोरदार स्फोट झाले. दरम्यान ही रिफायनरी दक्षिण रशियातील तेल उत्पादकांची मोठी पुरवठादार होती आणि इथून रशियन सैन्याला डिझेल आणि जेट इंधन पाठवलं जात होतं, ज्याचा वापर युक्रेन विरुद्धच्या युद्धात होत असल्याची माहिती युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. बांगलादेशात दीपूचंद्र दास यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी पोलिसांनी आणखी 6 जणांना अटक केली आहे. ही अटक मैमनसिंग जिल्ह्यातील भालुका परिसरात केलेल्या छापेमारी दरम्यान झाली. या लोकांवर दीपू दास यांना नोकरी सोडण्यासाठी दबाव आणल्याचा आरोप आहे. या प्रकरणात आतापर्यंत एकूण 18 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. दीपूचंद्र दास यांची 18 डिसेंबर रोजी जमावानं मारहाण करून हत्या केली होती. त्यानंतर हल्लेखोरांनी त्यांना एका झाडाला बांधून आग लावली होती. या घटनेनंतर अल्पसंख्याक हिंदू समुदायाकडून मोठ्या प्रमाणावर निदर्शनं करण्यात आली आहेत. बांगलादेशमध्ये हिंदूंना लक्ष्य करून होत असलेल्या हिंसाचाराची आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी दीपूचंद्र दास यांच्या हत्येनंतर आता राजबरी जिल्ह्यात जमावानं अमृत मोंडल या हिंदू तरुणाला मारहाण करत ठार केल्याचं वृत्त समोर आलंय. बुधवारी रात्री 11च्या सुमारास गावकऱ्यांनी अमृतवर हल्ला केल्याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गंभीर जखमी अवस्थेत अमृतला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र पहाटे 2च्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे बांगलादेशमधील अल्पसंख्याकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणारे वाढते हल्ले, हत्या आणि अत्याचाराच्या निषेधार्थ ढाका येथील नॅशनल प्रेस क्लब बाहेर हिंदू संघटनांनी जोरदार निदर्शनं केली आहेत. नॅशनल हिंदू महाजोत या संघटनेच्या नेतृत्वाखाली हा निषेध मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी नॅशनल प्रेस क्लबसमोर जमलेल्या आंदोलकांनी बांगलादेश सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. काही दिवसांआधी मैमनसिंग जिल्ह्यात दीपूचंद्र दास या हिंदू तरुणाची जमावाकडून झालेली निर्घृण हत्या आणि जाळपोळीच्या घटनेमुळे सध्या हिंदू समाजात तीव्र संताप आहे.
नेपाळच्या जनकपूर धाम इथं नागरिकांनी बांगलादेशातील हिंदू तरुणाच्या हत्येचा निषेध नोंदवलाय. जनकपूर धाममध्ये जनक्षोभ पाहायला मिळालाय. बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना थांबण्याचं नाव घेत नसून नुकत्याच झालेल्या दीपूचंद्र दास या हिंदू तरुणाच्या अमानुष हत्येचे पडसाद आता नेपाळमध्ये उमटलेत. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी नेपाळमधील जनकपूर धाम इथे निषेध रॅली काढण्यात आली. बांगलादेशातील मैमनसिंग जिल्ह्यात 18 डिसेंबर रोजी 27 वर्षीय हिंदू तरुण दीपूचंद्र दास याची एका कट्टरपंथी जमावानं निर्घृण हत्या केली होती. कॅनडातील एडमॉन्टनमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे 44 वर्षीय भारतीय वंशाचे प्रशांत श्रीकुमार यांचा मृत्यू झालाय. छातीत तीव्र वेदना होत असल्यानं प्रशांत यांना रुग्णालयात नेण्यात आलं होतं, पण इमर्जन्सी वॉर्ड वेटिंग एरियामध्ये त्यांना तब्बल 8 तास विनाउपचार बसवून ठेवलं गेलं. अखेर वेदना सहन न झाल्यानं त्यांना तिथेच आपला जीव गमवावा लागला. संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नाहयान शुक्रवारी पाकिस्तानच्या दौऱ्यावर इस्लामाबादला पोहोचले. या वर्षातील त्यांचा हा पाकिस्तानचा दुसरा दौरा आहे. यापूर्वी जानेवारी 2025 मध्ये ते रहीम यार खान इथं पंतप्रधान शहबाज शरीफ यांना भेटले होते. पण संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष म्हणून त्यांचा हा पहिला अधिकृत पाकिस्तान दौरा आहे. या दौऱ्यात ते पंतप्रधान शहबाज यांच्यासोबत द्विपक्षीय संबंधांच्या पैलूंचा आढावा घेतील, तसंच प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा करतील. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी भारतासोबत व्यापार चर्चा सुरू करत असल्याची घोषणा केली आहे. भारतासारख्या वेगानं वाढणाऱ्या देशाची व्यापार वाढवण्याची कॅनडाची इच्छा असून या भूमिकेचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही आदर केल्याचं कार्नी म्हणाले. त्यासोबतच कॅनडा चीनसोबतचे संबंध सुधारण्याचाही प्रयत्न करत आहे. दरम्यान युक्रेननं ब्रिटनच्या स्टॉर्म शॅडो क्षेपणास्त्रांनी रशियाच्या रोस्तोव भागातील एका तेल रिफायनरीवर हल्ला केल्याचा दावा केलाय. या रिफायनरीतून रशियन सैन्याला इंधनाचा पुरवठा केला जात होता. इस्लाम धर्मातील सर्वात पवित्र स्थळ मानल्या जाणाऱ्या मक्का येथील मस्जिद अल हरमच्या वरच्या मजल्यावरून एका व्यक्तीनं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. मात्र तिथे तैनात असलेल्या एका सुरक्षा रक्षकानं स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याचे प्राण वाचवले. त्या व्यक्तीला हवेतच पकडतानाचा सुरक्षा रक्षकाला गंभीर दुखापत झाली असून त्याच्या हाताला फ्रॅक्चर झालाय. या थरारक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि जगभरातून या सुरक्षा रक्षकाच्या धैर्याचं कौतुक केलं जात आहे.
चीननं एका रस्ते अपघातानंतर सेल्फ ड्रायव्हिंग कार विकण्याची योजना थांबवली आहे. यावर्षी 29 मार्च रोजी सेल्फ ड्रायव्हिंग तंत्रज्ञानानं सुसज्ज असलेल्या कारमध्ये 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर ही कार विकण्याची योजना तूर्तास थांबवण्यात आली आहे. दरम्यान सध्या चीनचे उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं केवळ 2 कंपन्यांना सेल्फ ड्रायव्हिंग वाहनांच्या चाचणीची परवानगी दिली आहे. या कार केवळ बीजिंग आणि चोकिंगमधल्या काही निश्चित केलेल्या महामार्गावरच चाचणी पूर्ण करू शकतील.